Parbhani loksabha मतदारसंघात महादेव जानकर हे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून लोकसभेच्या निवडणुकीसाठी उभे आहेत. खरं तर जागा वाटप होण्याआधीच आपल्याला परभणीची किंवा म्हाडाची जागा मिळावी यासाठी ते आग्रही होते. पण आता परभणी लोकसभा मतदारसंघात त्यांना उमेदवारी मिळाल्यामुळं आणि त्यांनी जी इच्छा व्यक्त केली होती अगदी तसंच घडल्यानं त्यांना नक्कीच आनंद झाला असेल. परभणीमध्ये त्यांच्याविरुद्ध उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विद्यमान खासदार संजय उर्फ bandu jadhav हे उभे आहेत, तर दुसरीकडे वंचितकडून पंजाब डख यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळं इथं तिरंगी लढत होणार आहे. पंजाब डख हे पहिल्यांदाच लोकसभा लढवत असले तरी परभणीकरांनी bandu jadhav यांना मात्र सलग दोनदा लोकसभेत पाठवलं आहे. परंतु यंदाची निवडणूक त्यांच्यासाठी नक्कीच सोपी नसेल. जर त्यांना आपल्या विजयाची हॅट्रिक करायची असेल तर त्यांना अधिक जोर लावणं गरजेचं आहे. दुसरीकडं महादेव जानकर हे परभणीचे जरी नसले तरी 4 गोष्टींमुळं त्यांची निवडून येण्याची शक्यता वाढली आहे. त्या कोणत्या 4 गोष्टी आहेत, चला जाणून घेऊयात. parbhani loksabha मतदारसंघात महादेव जानकर हे 4 गोष्टींमुळे निवडून येऊ शकतात. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे ते ओबीसी नेता म्हणून प्रसिद्ध असल्यामुळं त्यांना फायदा होऊ शकतो. महादेव जानकर हे प्रामुख्याने ओबीसींचे आणि धनगर समाजाचे नेते म्हणून परिचित आहेत आणि परभणीत ओबीसी समाजाचं प्राबल्य सर्वाधिक आहे. परभणीमध्ये जवळपास 8,20,000 ओबीसीचं मतदान आहे, तर यामध्ये 3 लाख धनगर समाजाचं मतदान आहे. परंतु असं असलं तरीही ओबीसी, दलित, मागासवर्गीय आणि इतरही जवळपास सर्वच समाज घटकांच्या उद्धारासाठी स्वतःला झोकून काम करणारे लोकनेते म्हणून त्यांची ओळख आहे. दुसरी गोष्ट म्हणजे महायुतीची ताकद. महादेव जानकर यांना महायुतीतर्फे राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोट्यातून उमेदवारी दिल्यामुळं महायुतीकडून त्यांचा जोरदार प्रचार केला जाईल. शिवाय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपकी बार 400 पारचा नारा दिला असल्याने जानकरांना महायुतीची प्रचंड ताकद मिळेल आणि त्यांना निवडून आणण्यासाठी जोरदार प्रयत्न केले जातील. त्याचबरोबर परभणी लोकसभा मतदारसंघात असलेल्या 6 विधानसभा मतदारसंघातील महायुतीमध्ये सहभागी असलेले सर्व आमदार त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील आणि त्यांना निवडून आणण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करतील. तिसरी गोष्ट म्हणजे बहीण पंकजा मुंडे यांची साथ. महादेव जानकर आणि पंकजा मुंडे यांचं नातं संपूर्ण देशाला माहीत आहे. त्यामुळं परभणीत जानकरांना त्यांची बहीण पंकजा मुंडे यांची साथ आणि ताकद मिळू शकते. 2014 साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत महादेव जानकरांना स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांनी साथ दिल्यामुळं तेव्हा बारामतीमध्ये सुप्रिया सुळे यांच्या विरुद्ध उभे असलेले महादेव जानकर यांनी 42.35% मतं घेत जोरदार लढत दिली होती. यात त्यांचा पराभव झाला असला तरीही त्यांनी पवार कुटुंबाला हादरे दिले होते. चौथी गोष्ट म्हणजे वंचितने दिलेली उमेदवारी.
या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीनेही आपला उमेदवार उभा केला आहे. त्यामुळं वंचितचे उमेदवार असलेले पंजाब डख हे bandu jadhav यांच्यासाठी डोकेदुखी ठरू शकतात. डख यांच्यामुळं मतांचं ध्रुवीकरण होऊ शकतं, मतं फुटू शकतात अशी चर्चा आहे, ज्याचा तोटा bandu jadhav यांना होऊ शकतो आणि पर्यायाने काही प्रमाणात का होईना फायदा मात्र महादेव जानकर यांना होऊ शकतो. एकूणच महादेव जानकर हे ओबीसी नेता म्हणून प्रसिद्ध असल्याने, महायुतीची ताकद त्यांच्या पाठीमागं असल्याने, तसंच त्यांची बहीण पंकजा मुंडे यांची त्यांना साथ असल्याने आणि परभणीत वंचितने उमेदवारी दिल्यामुळं यंदा parbhani loksabha मतदारसंघात महादेव जानकर विजयी होऊ शकतात. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं? परभणीमध्ये यंदा महादेव जानकर विजयी होऊ शकतात का? ते comment करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.